समजा तुम्ही तुमच्या रूममध्ये आरामशीर झोपलायत, पंखा लावून, ए सी लावून, थंडगार वारेमध्ये आणि एकदम गुंग झाला तुमच्या झोपीमध्ये. आणि अचानकच तुमच्या कानावर लांडगे ओरडण्याचा आवाज येतो, कुत्र्यांचा रडण्याचा आवाज येतो. त्या दोघांच्या आवाजासोबतच घुबडं घुरघुरण्याचा सुद्धा आवाज तुमच्या कानावर येतो आणि तुम्हाला अशी फिलिंग येते की तुम्ही कुठंतरी जंगलामध्ये झोपलेले आहात. आणि या सगळ्यांमध्ये एक आवाज असा येतो की तो आवाज स्मशानभूमीमध्ये जेव्हा प्रेतं जळतात ना, त्या अग्नीचा आवाज कसा येतो, त्या प्रकारचा आवाज तुमच्या कानावर येतो. काय अवस्था होईल तुमची. आणि अशी सेम अवस्था प्रतीकची झाली होती जेव्हा प्रतीक त्याच्या रूममध्ये झोपलेला होता. तो दचकून उठतो की असे आवाज यायलेत कुठून, आणि बघतो तर काय, सगळीकडे चारी बाजूनं घनदाट जंगल. त्याला घर दूरदूरपर्यंत दिसत नाही. तो ज्या रूममध्ये झोपलेला आहे ती रूम तर त्याला कळतच नाही आहे म्हणून, कारण की त्या जागेवर त्याला समोर असलेल्या झाडांवर घुबडं बसलेले दिसू लागली. लांडगे ओरडण्याचा आवाज त्याच्या कानावर स्पष्ट येऊ लागला. कुत्रे रडण्याचा आवाज पण त्याच्या कानावर स्पष्ट येऊ लागला. आणि सगळ्यात म्हणूस सगळ्यात बेकार जे स्मशानभूमीमध्ये प्रेतं जळतात ना, तसे प्रेतं त्याच्या चारही बाजूनं जळू लागले. असं समजा की प्रतीक एका अशा जागेवर पडला होता ज्या जागेवर एक छोटासा स्मशानवटा आहे आणि तो मसनवटा पूर्णपणे जंगलाच्या मधात आहे. प्रतीक किती जोरात ओरडला तरी सुद्धा कोणाला ऐकू येणार नाही, कारण की दूर दूरपर्यंत माणूस तर काय, माणसाच्या घरातला जो प्रकाशाचा लाईट असतो ना, तो लाईट सुद्धा दिसत नव्हता. इतका लांबवर प्रतीक जाऊन पडला होता. आता प्रतीकला तर पूर्ण जाणवू लागलं की ही जी सगळी फिलिंग आहे ही पूर्ण फिलिंग रात्रीची आहे, पण त्याला अक्षरशः दिवसाचा प्रकाश जसा असतो त्या प्रकाशामध्ये जसं दिवसात दिसतं सेम तसंच ते जंगल त्याला दिसू लागले. पण सगळे कार्य रात्रीचे, घुबड ओरडण्याचे, लांडगे ओरडण्याचे, कुत्रे रडण्याचे, सगळं काय, त्या किरकिऱ्यांचा आवाज, सगळं रात्रीचा, पण प्रकाश मात्र दिवसाचा. तेवढ्यात त्याच्या डोळ्यासमोर अचानक अंधारी येते, पूर्ण अंधार होतो. आता एका क्षणामध्ये त्याला असं जाणवतं की आपल्याला काहीच दिसत नाहीये. जे संध्याकाळी थोडं थोडं दिसतं ना प्रकाशामध्ये, ते पण दिसत नाही त्याला. पूर्ण क्लिअर अंधार, जसं की तो एकदम आंधळा झाला. आणि तो झांबलतो, झांबलत झांबलत सावध होऊन असा उभा राहतो. तेवढ्यात त्याच्या कानावर पानं चुरचूर करत कुणीतरी त्याच्याकडे येण्याचा आवाज येतो. त्याला वाटतं की आता आपल्याकडे कुणीतरी येतंय. तो सावध होतो, जिकडून आवाज यायलाय तिकडं तोंड करतो आणि उभा राहतो आणि विचारतो की काय होतंय माझ्यासोबत, मी कुठं आहे, मी तर माझ्या घरामध्ये झोपलेला होतो ना, मी कुठं आहे, मला प्लीज सांगा, माझ्यासोबत हे काय होतंय. तो भीतो, भीतभीत बोलतो. तेवढ्यात तो समोरचा माणूस जोरात एक त्याच्या तोंडावर बुके मारतो आणि तो खाली पडतो. खाली पडल्याच्या नंतर धावपळीनं उठण्याचा प्रयत्न करतो, तर तो समोरचा माणूस त्याच्या पाया हातावर जोरात पाय टेकवतो. जसं हिंदी मूवीजमध्ये कसं असतं, पाय टेकवत असा कर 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 दाबतात, तसा तो प्रतीकच्या हातावर पाय देऊन दाबू लागला. प्रतीक ओरडू लागला, कारण की प्रतीकला खूपच जास्त त्रास होऊ लागला. प्रतीक म्हणू लागला, मी तुझं काय बिघडवलंय, तू कोण आहेस, प्लीज मला सांग ना.
असं तसं करून प्रतीकने त्याच्या पायाखालचा हात बाहेर काढला. जसा हात बाहेर काढला, समोरच्या माणसाने प्रतीकला जोरात लात मारली. तसा प्रतीक एक दोन इंच पाठीमागे सरकला आणि तो खूप खिंकाळून असा गोळामोळा झाला. जसा फुटकुळा होतो ना तसा फुटकुळा झाला आणि तो धडपडत धडपडत उठला. तो उठल्याच्या नंतर त्या माणसाला म्हणतो की मला तुम्ही का मारतात, मी काय केलंय, माझ्याकडून जर काही चूक झाली असेल तर मी माफी मागतो, प्लीज मला मारू नका, हे जे काही सगळं होतंय ना माझ्यासोबत, प्लीज हे असं माझ्यासोबत काही करू नका. पण समोरचा माणूस एकही शब्द बोलत नव्हता. तो हळूवार चलत चलत पुन्हा प्रतीकच्या जवळ आला. प्रतीकच्या डोक्यावर हात ठेवला. जसा त्याने प्रतीकच्या डोक्यावर हात ठेवला तसं प्रतीकने आपले दोन्ही हात त्याच्या मानावर नेले आणि इतक्या घट्ट आवळू लागला. समोरचा माणूस धडपड करत होता, प्रतीकला मारत होता, पण प्रतीक त्याची मान काय सोडत नव्हता. जितकी ताकद आहे तेवढ्या ताकदीने प्रतीकने त्याची मान आवळली आणि बघता बघता समोरच्या माणसाचे हात आणि पाय एक झटपट करता करता एकदम शांत झाले. समोरचा माणूस शांत झाला. प्रतीकला कळालं की आता तो समोरचा माणूस जो कोणी पण आहे ना तो मेलाय. आणि तेवढ्यात प्रतीकच्या डोळ्यावर म्हणजे डोळ्यासमोर असं प्रकाश आला, म्हणजे असं समजा की त्याला नजर आली. नजर आल्याच्या नंतर बघतो तर काय, तो त्याच्याच रूममध्ये. त्याला वाटलं की हो माय गॉड, चांगलं झालं, मी तर स्वप्न बघत होतो. आणि साईडला बघतो तर काय, त्याचा मित्र संजय पडलेला आणि त्याचा जीव गेलेला. प्रतीक अळबडतो, उठतो आणि पळून जाण्यासाठी निघतो. तेवढ्यात पोलीस येते, ते प्रतीकला पकडते आणि ही सगळी स्टोरी पोलीसला प्रतीक सांगतो. आता याच्या या स्टोरीवर पोलीसवाले काही जास्त विश्वास करत नाहीत. त्यांना म्हणतात की ठीक आहे बाबा, तुझी स्टोरी खूप चांगली आहे, आता खरं खरं सांग, तू तुझ्या मित्राला मारलंय का? आणि जर तू नाही सांगितलं तर तू आहेस आणि मी आहे. आता तिथं तो एक इन्स्पेक्टर होता आणि त्याच्या शेजारी एक हवालदार होता. दोघंही जण होते. जेव्हा ही स्टोरी या दोघा जणांना प्रतीक सांगू लागला, प्रतीक म्हणू लागला की नाही हो, अहो मी नाही मारलो हो माझ्या मित्राला, तो माझ्या जीवाभावाचा मित्र होता, हो मी त्याला कसं मारू, कसं मारू मी त्याला, तुम्ही सांगा ना, एका ताटात जेवणारे आम्ही मित्र, कसं मारणार आम्ही त्याला? त्याच्या गोष्टीवर कुणीही विश्वास पकडत नाही. प्रतीकला जेलमध्ये टाकण्यात येतं, म्हणजे त्या पोलीस स्टेशनमध्ये कोंडण्यात येतं. प्रतीकला थोडं मारण्यात पण येतं, पण प्रतीक तिरप्या नजरेनं त्या इन्स्पेक्टर बघत असतो की तुम्हाला मारले ते असते ना माणसाच्या अंगामध्ये खुन्नस. कोणी जर आपल्याला काही गुन्हा नसताना मारल्याच्या नंतर माणसाला असा राग येतो त्या माणसाबद्दल, तिरस्कार निर्माण होतो. तसा तिरस्कार प्रतीकचा त्या इन्स्पेक्टरवर होत होता. इन्स्पेक्टर मात्र खवताळलेला होता. तो पुन्हा त्याच्याकडे जाऊ लागला बेल्ट काढून. तेवढा तो हवालदार म्हणला की साहेब जाऊ द्या, मी विचारतो काय झालं ते नेमकं, तुम्ही जावा घरी, सुट्टीचा वेळ झालेली आहे, जावा आराम करावा. त्याला पोलीस ठाण्यामध्ये कोंडतात, लॉकअपमध्ये टाकतात, दोघेही जण आपल्या घरी जातात. आणि सकाळीच एका न्यूजपेपरमध्ये अशी न्यूज येते की तो हवालदार आणि तो इन्स्पेक्टर एका मिस्टिरियस पद्धतीने मरतात, स्वतःच्या घरी स्वतःच्या बेडवर झोपलेले असताना. आता ही न्यूज त्या पोलीस स्टेशनमध्ये फैलते. आता पोलीस स्टेशन काय फार मोठं नव्हतं, छोटंसं पोलीस स्टेशन होतं, छोटंसं गाव असल्यामुळं त्या पोलीस स्टेशनमध्ये चार ते पाच कर्मचारी टोटल काम करणारे होते. त्यांच्यामध्ये चर्चा झाली. काही दिवसांनी जो प्रतीक लॉकअपमध्ये होता तोही सुटला, कारण की त्याच्या विरोधामध्ये काहीही सबूत सापडलं नाही, त्यामुळं त्यालाही कोणती सजा झाली नाही. पण जसा प्रतीक सुटला लॉकअपमधून तसा तो संजयच्या चुलत भावाकडे गेला, ज्याचं नाव लक्ष्मण आहे. त्याच्याकडे गेला आणि त्याला म्हणला की भाऊ यार, मी संजयचा खून नाही केलाय, तो माझ्या जीवाभावाचा मित्र आहे, सोबतच आम्ही राहायचो, सोबतच खेळायचो, सोबतच खायचो, मी त्याला का मारू बरं, माझ्यावर हा खोटा आरोप लावतायत, मी नाही मारले, आपल्याला त्याचा शोध घेतला पाहिजे की संजयला नेमकं कोणा मारलंय त्याचा, प्लीज तू माझी हेल्प कर ना. प्रतीक लक्ष्मणला असा म्हणला, जो की संजयचा चुलत भाऊ असतो. लक्ष्मण म्हणला की असं म्हणतो का, तुला पक्क आहे लक्ष की काहीतरी मॅटर आहे याच्यामध्ये म्हणून? प्रतीक म्हणतो की अरे यार, तू काय वेळा बिळा झालास काय? अरे संजय माझ्या शेजारी मरून पडलेला आहे, मला कळालं नाही तो कसा मेलाय ते, मला तर पाहावंच लागेल ना कसा मेलाय ते, मला बूड तर त्याचं शोधावंच लागेल ना, न जाणे उद्या किती जण मरतील असे, मग काय शोधायचं नाही का? त्यावर लक्ष्मण म्हणतो थांब थोडा, पोलीसवाल्यांची पडताळणी पूर्ण होऊ दे, त्यांना जर काही भेटलं नाही तर आपण एक प्रयत्न करून बघूयात. तसा तर तो माझा मित्रही होता, चुलत भाऊ तर आहेच आहे, पण मित्रसुद्धा होता आणि मुलगा चांगला होता. मलाही वाटतं की याच्यामध्ये थोडं काहीतरी काळच आहे, असा कसा मरू शकेल संजय? असं म्हणल्याच्या नंतर प्रतीक म्हणतो हो आपण थांबूया थोडंसं. दोन महिने होतात, तीन महिने होतात, सहा महिने, सात महिने होतात, पोलीसवाल्यांना काहीही हिंट सापडत नाही आणि ते थकून थकून त्या संजयची केस पूर्ण बंद करून टाकतात, सोडून देतात. ती केस त्यांना सॉल्व्ह होत नाही. आता सात महिन्यानंतर प्रतीक आणि लक्ष्मण हे दोघं जण ती केस सॉल्व्ह करण्याच्या पाठीमागं लागतात. आता जे संजयचं घर होतं, संजयच्या घरामध्ये फक्त संजयच राहायचा, दुसरं कोणीच नव्हतं. त्याला आईवडील नव्हते, ना भाऊ नव्हता, ना बहीण नव्हती, तो एकुलता एकच होता. आणि त्याच्या आईवडील लहानपणीच वारल्यामुळं ते पूर्ण घरामध्ये एकलाच राहायचा. जोपर्यंत तो मोठा होत नाही तोपर्यंत तो लक्ष्मणच्या घरी राहिला. पण जेव्हा तो मोठा झाला, तेव्हा करता धरता झाला, तेव्हा तो अलग निघाला आणि स्वतःचा स्वतः करू लागला. त्याचं म्हणणं असं होतं की बाबा आतापर्यंत मी प्रॉब्लेम्स क्रिएट केले, आता दुसऱ्यांना त्रास दिला आहे तिथं राहून, आता मी नाही देऊ शकत, आता मी माझं करून खातो, तुम्हाला माझ्यामुळं त्रास नको आहे, असं म्हणून तो प्रेमाने त्याच्या घरी राहायला गेला. आता लक्ष्मण आणि प्रतीक हे दोघंही जण सुरुवातीला संजयच्या घरी जातात. घरी गेल्याच्या नंतर हळूवार घरामध्ये दाखल होतात. तर पूर्ण घर जे कातिनी असतात ना ते जाळं करतात कोपऱ्यात, इकडं तिकडं तिकडे इकडं, सगळ्या घरानं जाळीच जाळे झाले होते सात महिन्यामध्ये फक्त. आणि असे जाळे झाले होते की जसं की एखादं शंभर दोनशे वर्ष झाले ते घर पूर्ण बंद पडलेलं आहे, कुणा साफसफाई केलेली नाही आहे, तशा प्रकारचं ते घर बंद पडलेलं होतं. हे दोघंही जण त्या घरामध्ये गेले, इकडे तिकडे बघतात तर त्यांना स्पष्ट काही दिसत नाही, त्यामुळे ते टॉर्च लावतात, टॉर्चनं तरी दिसल. आणि एका जाग्यावर एक असं ट्रायंगल बनवलेलं होतं की त्या ट्रायंगलमध्ये काहीतरी पूजेचं सामान ठेवलेलं होतं, पण ते सगळं इस्तर बिस्तर झालेलं होतं. कुकू सांडलेलं, हळद सांडलेली, कोण्यातरी जनावराचे हाडकं वगैरे ते छोटे छोटे ते पडलेले, ते कुंड असतं ते कुंड पडलेलं, थोडा जाळाचं पडलेलं आणि सगळीकडं सगळं धुलटाच धुलटा. तेवढ्यामध्ये लक्ष्मणला असं वाटतं की यार हे काय झालं असेल. प्रतीक त्याला म्हणतो की काळ्या जादूचं तर काय मॅटर नाही ना, बघ ना इथं कसं दिसतंय, मी होतो तेव्हा नव्हतं हे, हे अचानक झालंय, म्हणजे मला काय कळतच नाही हे झालंय कसं, हे हे आम्ही झोपलो होतो तेव्हा काहीच नव्हतं, नक्की काहीतरी काळ्या जादूचं मॅटर आहे. तेवढ्यात लक्ष्मणचं लक्ष एका छोट्याशा जागेवर जातं. त्या जागेवर एक केसाचा गुच्छा पडलेला असतो. आता लक्ष्मणला शंभर टक्के कळतं की केसाच्या गुच्छा त्याच धडपडीमध्ये पडलेला आहे जेव्हा तो संजयला मारण्याचा प्रयत्न करत असेल. लक्ष्मण जातो, तो केसाचा गुच्छा उचलतो, त्याच्यामध्ये बघतो तर अर्धवट पांढरे झालेले केस आणि काही काळे केस. तो लक्ष्मण संजय आपल्या प्रतीकला म्हणतो की प्रतीक बघ, आपल्याला हा केसाचा गुच्छ सापडलेला आहे, याच्यावरून आपल्याला अंदाज लावता येईल की नेमका मर्डरर आहे कोण. आणि तो प्रतीककडं एकसारखा बघू लागला. प्रतीक हसत म्हणला, अरे भाऊ माझ्याकडं का बघतोय, अरे मीच तुला आणलं इकडे हे सगळं हे करायला आणि तू माझ्यावर शक धरतोय, तुला असं वाटतंय का मी संजयचा खून केलाय म्हणून? लक्ष्मण म्हणतो अरे नाही रे, सहज मस्करी केली. हसता हसता असं म्हणतो आणि त्याला घेऊन त्या घराच्या बाहेर निघतो. प्रतीक समोर चालू लागला, लक्ष्मण मागून येऊ लागला आणि मागून त्याच्या डोक्याच्या केसाकडं लक्ष्मण निरखून बघू लागला आणि सेम तसेच केस जसे लक्ष्मणच्या हातामध्ये ते केसांचा गुच्छा होता तसाच. आता लक्ष्मणच्या मनामध्ये थोडं काळं उमटायला लागलं, यानंच तर प्रतीकला मारलं नाही ना, आणि हा आता नाटकं करतोय आपल्यासोबत, असा विचार करून दोघेही जण शांततेनं आपापल्या घरी जातात. जशी संध्याकाळ होते तसं लक्ष्मण उठतो आणि पोलीस स्टेशनमध्ये घुसतो चोरी करण्यासाठी. आता संध्याकाळी छोटंसं पोलीस स्टेशन असल्यामुळं तिथं काय फारसे कर्मचारी नव्हते, त्यामुळे त्यांना सुट्टी झाली की ते निघून जायचे आणि जास्त काय अपराध वगैरे सुद्धा नव्हते. लॉकअपमध्ये काय माणसं वगैरे राहत नव्हते, अपराधी वगैरे राहत नव्हते. छोटंसं असल्यामुळं काय अपराध होणार आहेत आणि काय अपराधी राहणार आहेत, त्यामुळे सगळं पोलीस स्टेशन सुनसान. लक्ष्मण खिडकी खोलून मधात जातो, एंटर करतो आणि त्या सगळ्या फाईल चेक करतो. ज्या फाईलमध्ये संजयच्या केसची फाईल असते ती फाईल त्याला अखेरकार सापडते. उघडतो, त्या फाईलचे सगळे पेज छानतो, तपासतो काय लिहिलेलं आहे का. त्याच्यामध्ये एक पेज तुटलेलं होतं आणि त्याच्या खाली दुसरं पेज होतं, त्याच्यावर संजयच्या कारवाईचं सगळं लिहिलेलं होतं. तो तो पेज फाडतो, फोल्ड करतो, खिशामध्ये टाकतो आणि गडबडीनं त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर येतो आणि झप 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 तो आपल्या घराकडे चालण्यासाठी निघतो. आता त्याला चाहूल तर लागतं की कोणीतरी याचा पाठलाग करतंय, पण हा काय फारसं लक्ष देत नाही. त्याला वाटतं जे होईल ते होईल, आपलं घर तर जवळच आहे, झपकर जाऊयात आपल्या घरामध्ये आणि घरामध्ये गेलं तर वाचूयात.
ते बेभान होऊन असा कन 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 चालतो, तेवढ्यात त्याचा पाय कशात तरी अडकतो आणि धापकर खाली पडतो. पडल्याच्या नंतर मागं वळून बघतो तर कोण आहे, तर एक म्हातारडा एकदम बेकार अवस्थेमध्ये आडवा पडलेला असतो. आणि हा रागामध्ये त्याला म्हणतो, ए दिसत नाही का रे तुला, मेन रस्त्यावर झोपलायस तू, जरा साईडला झोप ना, माणसं पडतायत ना. तेवढ्यात तो म्हातारा जोरात हसतो, खद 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 खद, आणि बसतो. बसल्याच्या नंतर म्हणतो की हे बघ, तुला एक वॉर्निंग देतो मी, एक कोड सांगतो, ते समजलं तर ठीक आहे, नाही समजलं तर तुझी मर्जी, वाचशील तर जाशील. म्हणजे तू जी घेऊन आलास ना ती जर तू वाचलास तर तू शंभर टक्के मरणार, आणि जर नाही वाचलास तर शंभर टक्के जिता राहणार, तुझी तू मरची. असं म्हणल्याच्या नंतर हा डोक्याला हात लावतो, थोडासा फिरतो, म्हणतो काय येडे लोक आहेत या जगामध्ये. मागे फिरून बघतो तर सगळं क्लिअर, कोणीच नसतं तिथं. हा आरबळतो, याला अंगाला घाम सोडतो की आत्ता म्हातारा होता ना, आत्ता फिरू फिरूस तर गायब झाला. याला वाटतं भाई काहीतरी मॅटर वेगळाच आहे. हा कन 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 आपल्या घरामध्ये जातो. घरामध्ये गेल्याच्या नंतर आपल्या रूममध्ये जातो, लाईट टाकतो, बेडवर बसतो आणि विचार न करता ते फोल्ड केलेली जी पेज आहे तो काढतो, ओपन करतो. त्या पेजमध्ये सेम ती स्टोरी लिहिलेली होती जी प्रतीकने पोलीसवाल्यांना संजय कसा मेला हे सांगू लागला. स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये मी गेलो, सगळीकडे अंधार अंधार होता, पण त्या अंधारातही प्रकाश होता. मग मला कोणीतरी मारू लागला, मग मी त्याचा गळा दाबला, गळा दाबल्याच्या नंतर उठून बघतो तर संजय मेलेला. असं म्हणल्याच्या नंतर हा म्हणतो काय हे काय काम आहे असं. याला वाटलं की ठीक आहे, कदाचित पडताळणी करण्यासाठी ही सगळी नोट उतरवून घेतली असेल पोलीसवाल्यांनी. हे सगळं वाचून लक्ष्मण तो पेज फोल्ड करतो आणि साईडला ठेवतो आणि झोपी जातो. झोपी गेल्याच्या नंतर तो इतका गाढ झोपीमध्ये जातो आणि झोपी गेल्यानंतर त्याच्या कानावर सेम तसेच आवाज यायला लागतात जे आवाज प्रतीकच्या कानावर यायलेले असतात. घुबड घुरघुरण्याचे, लांडगे ओरडण्याचे, कुत्रे रडण्याचे, स्मशानभूमीमधली आग ढणढण तिचा आवाज. आणि हा दचकून उठतो. उठल्याच्या नंतर बघतो तर हा त्याच जागेवर ज्या जागेवर प्रतीक होता. हा अरबळतो, हा उठून उभा राहतो, गोलगोल फिरतो, सगळीकडे कोणी काहीच नसतं. हा टेन्शनमध्ये येतो की मी इथं आलो कसा, यालाही तीच फिलिंग येऊ लागली. पूर्ण संध्याकाळची पण दिसतंय तर उजेडच. आणि बघता बघता त्याच्या पाठीमागून एक आवाज येतो आणि दचकर घुमतो आणि फिरतो, बघतो तर काय, समोर प्रतीक उभा. प्रतीकला म्हणतो लक्ष्मण, अरे प्रतीक, अरे यार ही कोणती जागा आहे आणि मी इथं काय करतोय? शिट, मी माझ्या रूममध्ये झोपलेला होतो, इथं मी आलो कसा? तिकडून प्रतीक हसतो जोर जोरात, जोर जोरात हसतो, दोन्ही हात असे वर करू करू हसतो, पोट भरून हसतो.
लक्ष्मणच्या मनात थोडं काळं येतं. त्याला वाटतं की हा सगळा प्लॅन आहे प्रतीकचा आहे. तो म्हणतो, प्रतीक चुप बस, हसू नको, काय मॅटर आहे तो मला सांग पटकर. प्रतीक म्हणतो, मॅटर काय आहे? अरे हे बघ ना, ही सगळी जागा माझी आहे, मी या जागेचा राजा आहे, राजा, किंग किंग, ही सगळी जागा माझी आहे. इथं जे पण होतंय ना ते माझ्या इच्छेनं होतंय. वारं सोडायचंय, घे वारं, सुटलं वारं. पाऊस आणायचा आहे, घे पाऊस, आला पाऊस. चिता जाळायच्यात, घे चिता. स्मशानभूमीसारखं निरीक्षण, स्मशानभूमीसारखं दृश्य बनवलं तिथे एका सेकंदामध्ये. हे सगळं काही लक्ष्मणच्या डोळ्यासमोर घडू लागलं. तो बघता बघता जंगल गायब करू लागला, बघता बघता रेगिस्तान आणू लागला, बघता बघता रेगिस्तान गायब करू लागला, बघता बघता जंगल आणू लागला. हे सगळं पाहता पाहता लक्ष्मणच्या पायाखालची जमीन सरकली. लक्ष्मण म्हणतो की प्रतीक बसकर, हे काय करतोय ते मला सांग स्पष्टपणे. प्रतीक हसत म्हणतो, काय यार दादा, तू माझ्या प्रिय मित्राचा भाऊ, तू इतका नालायक असेल मला वाटलं नाही. अरे त्याचा खून करणारा मीच आणि मीच तुला मदत करणारा, <laughs> आणि तू इतक्या लवकर माझ्या फाशात फसला. काय मूर्ख माणूस आहे ना तू. अरे ज्याच्या आरोपामध्ये मी गेलो त्याचा चुलत भाऊ माझी मदत करतोय, <laughs> आता तू पण मरणार. असं म्हणल्याच्या नंतर लक्ष्मण म्हणतो, तू माझ्या भावाला मारलंस? मला तर तसं पहिल्यापासूनच वाटू लागलं, पण तुम्ही दोघे इतके चांगले मित्र होते ना, मला काय फारसा विश्वास नव्हता बसत. पण आता तू तुझ्या तोंडानं सांगितलेस ना, आता माझा शंभर टक्के विश्वास बसलाय, तू गेला आता. तेवढ्यात प्रतीक पुन्हा असतो आणि म्हणतो की कोण गेलं? मी गेलो? येडा झाला? <laughs> अरे तू कुठं आहेस? कोणाच्या जागेत आहेस? कोणाच्या समोर आहेस? याचं तरी किंचित भान ठेव. याच जागेवर याच जागेवर तुझा भाऊ संजय पण उभा होता आणि मी त्याला मारलं. आता ठीक आहे, त्याला मारण्याची इच्छा नव्हती माझी, पण तो ना दगाबाज निघाला, तो त्याचं स्वतःच बघू लागला, त्यामुळे मला त्याला मारावं लागलं. असं बोलणं ऐकल्याच्या नंतर लक्ष्मण लक्ष्मण म्हणतो की काय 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 स्वतःच बघू लागला तो. प्रतीक म्हणतो की बघ, आम्हाला एक तांत्रिक भेटला होता, आम्ही दोघंजण त्याची जरा चांगली सेवा करू लागलो. तो तांत्रिक मला म्हणला की मी एक अशी जागा तुमच्या दोघांना देतो की त्या जागेमुळं तुम्ही दोघंही जण खूप श्रीमंत होसाल.
तसं तर त्या जागेमध्ये अमरत्व पण आहे, पण ती अमरत्वासाठी वापरण्यासारखी जागा नाही आहे. ती जागा फक्त चांगल्या कामासाठी म्हणजे धन दौलत प्राप्त करण्यासाठीच वापरण्यासाठी आहे. आणि तुम्ही माझी जी सेवा केली आहे, माझं जे काम ऐकले त्यावर मी खूप खुश आहे. माझी इच्छा झाली आहे तुमच्या दोघांना ती जागा द्यायची. आम्ही म्हणलो, कोणती जागा तांत्रिक बुवा, सांगा तर. तांत्रिक म्हणला की सांगायचं नाही, करायचं. मग आम्ही संजयच्या घरामध्ये गेलो, पूजा मांडली. पूजा मांडल्याच्या नंतर आम्ही दोघं जण एक एकूण एक एकूण तो तांत्रिक मंत्र वाचू लागला, मंत्र पडू लागला, धाड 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 धाड. तसा तो पूर्णपणे शिकलेला तांत्रिक होता, खूप जुना, मोठा म्हातारा, कमीत कमी तीनशे चारशे वर्षाचा तो तांत्रिक असावा, त्याचं वय तेवढं असावं. आम्ही त्याचं वय ऐकून अचंबित राहिलो. आम्हाला वाटलं की हा लबाड बोलतोय आमच्यासोबत, पण त्याने आम्हाला अशा काही सांगितल्या गोष्टी ज्या गोष्टी सगळ्यात अगोदरच्या होत्या, तीनशे चारशे वर्षा अगोदरच्या. अरे बापरे, आम्ही तर शॉर्ट झालो. आम्ही त्याचे पाय धरले. तो आम्हाला खुश होऊन वरदान म्हणून ही जागा देऊ लागला, ज्या जागेत तू उभा आहेस आता. <laughs> एक जाल, एक स्वप्न, ज्या स्वप्नामध्ये झालेल्या वस्तू रिअल लाईफमध्ये खऱ्या होतात आणि त्या स्वप्नामध्ये आम्ही धन दौलत सगळं काही हासिल करणार होतो. सगळे मंत्र मंत्र वाचणं झाल्याच्या नंतर त्यानं एक लॉकेट बनवलं, हाडकाचं लॉकेट. त्या हाडकाचं लॉकेट बनवल्याच्या नंतर तांत्रिक म्हणला की या जागेचा मालक फक्त एकच जण होऊ शकतो, तुम्ही तुमचं ठरवा कोण मालक होणार. मित्र आहात, चांगले आहात, चांगला निर्णय घ्या, जे चांगला आहे, ज्याच्यावर दुसऱ्याचा पूर्ण विश्वास आहे त्याला या जागेचा मालक बनवा. पण तुझा भाऊ तो संजय, अरे मला मारायला निघला. हा, आमची धावपळ झाली, मला जीव मारायला निघला. भांडणा भांडणामध्ये मी त्याला जीव मारलं. जीव मारल्याच्या नंतर त्याचं लॉकेट मी घेतलं. मी घेतल्याच्या नंतर तांत्रिकाचा तो मंत्र होता, तो मंत्र वाचायचा होता, पण साला तो मंत्र इतका अवघड होता ना की मला तो पाठ करायला खूपच अवघड गेला. मग तांत्रिकानं एक स्टोरी बनवली, मंत्रावर स्टोरी. जेव्हा ती स्टोरी दुसरा माणूस ऐकल त्यावेळेस त्या माणसावर तो मंत्र लागू होईल आणि तो माणूस माझ्या या जागेमध्ये येईल आणि मी जसं म्हणलं तसं त्याच्याकडून करून घेईल. त्याची प्रॉपर्टी, त्याची जायदाद, त्याचा मर्डर. आणि हा अजून एक गोष्ट बरं का, तांत्रिक म्हणला की या जगामध्ये जर तू माणसांना आणून मारलं, त्यांचं उरलेलं जे वय आहे ते तुला लागल, म्हणजे तू अमर होशील. पण ही गोष्ट करू नको, ही गोष्ट श्रापित आहे आणि ही गोष्ट करण्याची मी आज्ञा देत नाही. पण हॅ, त्या तांत्रिकाचा साला कोण ऐकायलाय? अरे अमरत्व भेटतंय ना, मग कशाला मागं पुढं बघायचंय? अमर, अमर, प्रतीक अमर, किती भारी वाटतं ना बोलायला. अमर, जसा तो तांत्रिक आहे तसा मीही अमर. <laughs> पण साला तो तांत्रिक, त्याची ही गोष्ट न ऐकल्यामुळं तो तुला वाचवण्याच्या पाठीमागं लागला होता. हे पण तो अखेरकार आलाच आणि माझ्या या जागेमध्ये फसलाच. बरं केलंस, आता तू जाणार. इतका प्रतीक बोलला की लक्ष्मणच्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार आला, पूर्ण अंधार, क्लिअर, त्याला काहीच दिसत नव्हतं. लक्ष्मणला आजूबाजूनं बुक्या आला, आता मारपीट पडू लागली. तेवढ्यात लक्ष्मणचा हात कोणतरी गचकन धरला आणि गचकन बाहेर ओढला. तसं लक्ष्मणच्या डोळ्यासमोर पूर्ण प्रकाश, उजड, जसं की त्याला नजर आली. बघतो तर काय, तो तोच म्हातारा बेकार अवस्थेमध्ये त्याच्या पुढं हसतोय. लक्ष्मण त्याचा हात झटकतोय आणि बाजूला होतो. मग तो को को- कोण आहे तू? तो म्हातारा म्हणतो, अरे येड्या, मी तोच तांत्रिक आहे रे, जो तुझ्या भावाच्या मित्राला त्या जागेचा मालक बनवला आहे. आणि जर त्याला रोखलं नाही ना, तो सगळ्या लोकांना खाऊन टाकल, सगळ्यांचं आयुष्य घेईल आणि तो मांत्रिक बनल. हा लक्ष्मण म्हणला की मग आता आपण करायचं काय? असं झाल्यावर तर अनर्थ होईल, अवघड होईल, कित्येक लोकांचे जीव जातील, कित्येक लोक मरतील. हा म्हणला की हा बरोबर आहे, चला एक उपाय आहे. त्याला जे मी लॉकेट बनवून दिलंय ना, ते लॉकेट जर आपण त्याच्या गळ्यातलं काढलं तर हे सगळं बंद होईल. आता असं म्हणल्याच्या नंतर लक्ष्मण म्हणतो की हां बरोबर आहे, त्याने या लॉकेटचा मला बोलला होता थोडासा, तुम्ही लॉकेट बनवून दिले, ते लॉकेट घातल्यानंतर तो त्या जागेचा मालक आहे आणि तो जसा म्हणला तसा राहू शकतो त्याच्यामध्ये. पण आपण त्याला आता शोधायचं कसं? तो तर त्या जागेमध्ये असेल ना. तो तांत्रिक म्हणतो पिश्या, तो कुठंतरी बसलेला असेल, झोपेमध्ये असेल. आणि झोपेमध्ये तो लोकांच्या ज्यांना ज्यांना त्यांनी स्टोऱ्या ऐकवलेल्या आहेत त्यांना तो त्याच्या स्वप्नामध्ये घेऊन गेला असेल, म्हणजे त्या जागेमध्ये. ॲक्च्युअलमध्ये लोक रिअलमध्ये जात नाहीत, ते त्या जागेमध्ये काल्पनिक रूपामध्ये जातात. पण ते इतकं सत्य असतं, तिथल्या घटना इतक्या सत्य असतात की लोकांना खरोखर वाटतात. तिथं जर तो त्यांचा गळा दाबत असेल तर इकडे रिअल लाईफमध्ये त्यांना श्वास घ्यायला अवघड जातं. तिकडं जर ते मेले तर इकडं रिअल लाईफमध्ये हे लोक मरतात. अशा प्रकारचं ते जाळ आहे, जाल, जाल म्हणतात ना, हा जाल, वशीकरण असं काहीतरी आहे. तर आपल्याला पहिले प्रत्येकला शोधावं लागेल. असं म्हणल्याच्या नंतर हे दोघं जण सगळीकडे बघतात. बघितल्याच्या नंतर तांत्रिकाच्या डोक्यामध्ये येतं. तांत्रिक उभा राहतो, अरे थांब, आपल्यापाशी एक उपाय आहे. तांत्रिक मंत्र वगैरे वाचतो आणि एक कबूतर प्रगट करतो, पांढरं कबूतर, आणि त्या कबुतराच्या मागं जातो. लक्ष्मण म्हणतो हे काय प्रकार आहे? तांत्रिक म्हणतो की हे प्रतीकला शोधण्यासाठी आपली मदत करेल. लक्ष्मण म्हणतो मग हे पहिलं का नाही केलं? तांत्रिक म्हणतो अरे म्हातारा आहे मी, बुद्धी कधी कधी स्टॉप होते, चलत नाहीये, चाल. मग दोघंही जण त्या कबुतराच्या पाठीमागे जातात, त्या पक्षाच्या पाठीमागे जातात. तो एका विरान पडलेल्या भंगार बंगल्यामध्ये जातो. तिथं गेल्याच्या नंतर सगळीकडं बघतात तर काहीच नसतं, सगळीकडं असं सगळा वणवा पडलेला, जाळं मिळं कचरा मिसरा. तेवढ्यात ते कबूतर अदृश्य प्रमाण त्या फरशीमध्ये घुसतं. हे दोघंजणं तिथं जातात, त्या फरशीला वाजवतात ठक ठक करून, बघतात तर तिथं बोगद्यासारखं वाजतं, फरशा काढतात. तिथे एक छोटासा दरवाजा असतो, तो दरवाजा उघडतात. दोघंजणं मधात जातात. मधात गेल्याच्या नंतर बघतात तर काय एक स्पॉश रूम, खतरनाक, पूर्णपणे एकदम अशी पी ओ पी वगैरे झालेली खतरनाक व्ही I P room. त्या रूममध्ये सगळीकडं दिवे लावलेले, एक मोठं ट्रायंगल बनवलेलं आणि त्या ट्रायंगलमध्ये प्रतीक बसलेला, डोळे बंद करून गाढ झोपीमध्ये. आणि तो काय करत होता काय माहीत. हे दोघंजणं गेले आणि वेळ असताना प्रतीकच्या गळ्यामधली माळ घेतली आणि हिसकावून घेतली. त्या माळेचे सगळे मणी पडले होते, इत्र बित्र विचित्र. प्रतीकची झोप उठते. उठतो प्रतीक आणि यांच्याकडे बघतो. हे म्हणतात की संपला तुझा खेळ आता, तुझी माळ आम्ही हिसकावून घेतली ना, आता तू संपला, तुझं काही चालणार नाही. त्यावर प्रतीक जोरात हसतो आणि बोलतो की ठीक आहे, हिसकावून घेतली तर घेतली, अरे मी शेकडो लोकांचा जीव घेतलाय आत्तापर्यंत आणि त्या शेकडो लोकांचं जितकं पण आयुष्य आहे ना ते सगळं मला लागलंय. मी अमर झालोय, अमर. त्या पोलीसवाल्यांना सुद्धा मीच मारले, तसे मी कित्येक लोकांना मारले. तुम्ही न्यूजपेपर वाचता का नाही? असं म्हणल्याच्या नंतर तांत्रिक मंत्र वाचतो आणि डोळे बंद करतो. सगळीकडे त्याला आरडाओरडा दिसतो तांत्रिकाला, त्याच्या कानावर आरडाओरडा दिसतो. तांत्रिक दचकून डोळे उघडतो आणि त्याला म्हणतो की अरे मूर्खा, तू काय अनर्थ केलास, लोकांच्या जीवांसोबत खेळलास तू, इतकं पाप कुठं फेडणार आहेस तू? असं म्हणल्याच्या नंतर प्रतीक हसायला लागतो. तो म्हणतो की पाप? अरे अमर असल्यावर पाप फेडायचं कामच काय आहे? कर्माचे फळ मला देणारच कोण? मेल्याच्या नंतर देव देईल ना, अदुगर कोण देणार आहे? जोपर्यंत मी अमर आहे ना तोपर्यंत आहे. आणि झालं, घेतलं तरी काय घोर नाही, आता मी अमर झालोय, शेकडो लोकांचं वय मला लागलंय. तेवढ्यात तांत्रिक हसतो आणि म्हणतो की अरे मूर्खा, हे लॉकेट जर तुझ्या गळ्यात असलं असतं तर तू अमरत्व घेतलं असतं, पण हे लॉकेट तुझ्या गळ्यामध्ये नाहीये, हे लॉकेट लक्ष्मणने तोडलंय आणि जेवढ्या लोकांचं तू आयुष्य घेतलंयस ना तेवढ्या सगळ्या लोकांचं जे म्हातारपण आहे ना ते तुला भोगावं लागेल. तुला भूक लागल पण जेवायला काही भेटणार नाही. तू मरण्याची वाट पाहशील पण तू मरणार नाहीस. तुझ्या कातड्याच्या बाहेर हाडकं येतील, तुला बोलता येणार नाही, तुला दिसणार नाही, तरी पण तुला मरण येणार नाही. वर्षानुवर्ष उपाशी पोटी जिवंत राहशील तरी सुद्धा तुला मरण येणार नाही. जोपर्यंत शेकडो लोकांचं म्हातारपण संपत नाही तोपर्यंत तुला मरण येणार नाही. आणि हा, हे जर लॉकेट तुझ्या गळ्यामध्ये असलं असतं तर त्यांचं म्हातारपण ते जवानीमध्ये परिवर्तित झालं असतं आणि तू जगला असता. पण अनलकीली तुझ्या गळ्यात हे लॉकेट नाहीये. ठीक आहे, एन्जॉय your life असं म्हणल्याच्या नंतर प्रतीक रडायला लागतो, धडपडायला लागतो, मरण्याची भीक मागायला लागतो तांत्रिकाकडं. पण तांत्रिक म्हणतो नाही, कर्माचे फळं हे याच जगामध्ये भेटतात. तुम्हाला काय वाटतं, कर्म केल्याच्या नंतर फळं तुम्हाला मेल्यानंतर भेटतात?
नाही हो, फाय जीचा जमाना आहे, कर्माचे फळं इथंच भेटणार तुम्हाला, असं म्हणून तांत्रिक बाहेर येतो आणि मंत्र फुकून त्या रूमवर टाकतो. त्या रूमच्या ज्या पण त्या भिंती आहेत त्या पूर्ण भिंती दगडांमध्ये परिवर्तित होतात. त्या रूमचा दरवाजा दगडामध्ये परिवर्तित होतो. पूर्ण लॉक होते ती रूम आणि त्या बंद खोलीमध्ये तो प्रतीक पडून राहतो. आता लक्ष्मण म्हणतो की अहो आपलं पाखरू राहिले मधात कबूतर. तांत्रिक म्हणतो की ठीक आहे, राहू दे, मी वर्षानुवर्ष जितके वर्ष हा जिवंत आहे ना तेवढे वर्ष याच्यावर नजर ठेवू शकतो. त्या कबुतराचे डोळे म्हणजे माझे डोळे. तो काय सजीव कबूतर नाही, तो जादुई कबूतर आहे, त्याला काहीही प्रॉब्लेम होणार नाही, टेन्शन नको घेऊ. असं म्हणताच तांत्रिक डोळे लपकता लपकता तिथून गायब झाला. आणि लक्ष्मणच्या डोक्यामध्ये एक विचार येतो की शेकडो शेकडो लक्ष ठेवतो, वर्षानुवर्ष लक्ष लक्ष ठेवतो, म्हणजे हा तांत्रिक पण अमर आहे का काय? असं म्हणल्याच्या नंतर बस साला स्टोरी इथं संपवूया, त्याच्या समोरचा पार्ट आपण दुसरा बाहेर काढूयात. लई मोठी स्टोरी आहे. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.